मालेगाव शहरात एकोणतीस जूनला मध्यरात्रीच्या सुमारास गुप्तधन शोधणारी टोळी कुटे बेटाळात घरातील गुप्तधन खोदून काढत असल्याची गुप्त माहिती मालेगाव पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळावर जाऊन टोळीला जेरबंद केलंय.
मालेगावमध्ये गुप्तधन काढणारी टोळी जेरबंद करण्यात आली आहे. मालेगाव पोलिसांनी ही कारवाई केली आहे. यावेळी गजानन महादेव कुटे, आसिफ खान, अजीज खान राहणार शिरपूर, शेख ताहिर शेख वाहेर, विठ्ठल नारायण उर्फ भागवत बोबळे, नारायण उर्फ भागवत बोबळे, पार्वती गजानन कुटे यांच्याजवळ गुप्तधन काढण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या दोन नारळ, पांढऱ्या रंगाचा रुमाल, धोतर, टोपी, कपडा, दहा लिंबू आदी साहित्य आढळले. पोलिसांनी या सहा जणांवर गुन्ह्याची नोंद केली आहे. पोलिसांनी आसिफ खान, अजीज खान, शेख ताहेर शेख वाहेर, गजानन कुटे, विठ्ठल नारायण उर्फ भागवत बोबडे यांना अटक केली आहे. या प्रकरणी पुढील तपास ठाणेदार सुरेश नाईक नवरे करतायत.
अ, काल रात्रीला मला अ, माहिती मिळाली होती अ, की मालेगाव येथील कुटे बेटाळामध्ये अ, काही मांत्रिक अ, गुप्तधनासाठी एकत्र येऊन त्या ठिकाणी अ, एका पडक्या घरामध्ये गुप्तधनासाठी मंत्रतंत्राचा वापर करून त्या ठिकाणी गुप्तधन शोधत आहे. अशी माहिती मिळाल्यावर आम्ही अ, पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गवई यांच्या पथकाने त्या ठिकाणी रेड केली. तर त्या ठिकाणी आम्हाला काही इसम हे अ, मंत्राच्या साहाय्याने गुप्तधनाचा शोध करत असताना मिळालेले आहे. त्यांच्याविरुद्ध अ, पोलीस स्टेशन मालेगाव येथे आता अ, अंधश्रद्धा निर्मूलनांतर्गत कार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आम्ही जवळपास सहा लोकांना या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना अ, पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
प्रतिनिधी Tushar Mande, N T V news Marathi, Malegaon, Washim.